आज आपण बनवणार आहे सुशीला. त्यासाठी आपण मुरमुऱ्याला स्वच्छ धुवून घेतला आहे. एक 3 वाट्या मुरमुरे घेतले आहेत. एक वाटी दही घेतला आहे. एक वाटी कांदा कट करून घेतला आहे. थोडंसं खोबरं आणि शेंगदाणे भाजून घेतले आहेत. अर्धी वाटी मिरची घेतली आहे. एक वाटी टमाटर घेतून कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. जिरे आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतली आहे. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळदी पावडर. तर सर्वप्रथम आपण दही ह्या मुरमुऱ्यांना लावून घेऊया. सर्व दही मुरमुऱ्यांना कालून घेऊया. दही टाकल्यामुळे सुशीला खूप छान आणि थोडासा आंबट अशी चव येते सुशीलाला. वरतून लिंबू घ्यायची गरज नाही. मला दही आवडत नसेल तर पूर्ण सुशीला बनल्याच्या नंतर 1-2 चमचे एवढं लिंबाचा रस टाकला तरी पण चालेल. थोडीशी हळद पावडर टाकूया. एक अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे. चवीनुसार मीठ. सर्व एकजीव करून घेऊया. करताना पण जे जाड मुरमुरे असतात, भडंग मुरमुरे, ते न वापरता जे आपले चिवड्यासाठी येते मुरमुरे ते वापरा. त्याने सुशीला आणखी छान लागतो. मोहरी जिरे घालून घेतले आहे. शेंगदाणे आणि आपलं खोबरं बारीक कट करून घेतले आहे ते पण. कांदा कांद्याला परतून घेऊया. आता कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकून घेऊया. टमाटे, एक 2 ते 3 मिनिटं परतून घालून घेऊया. सर्व एकजीव करून घेऊया.
झालेला आहे आपला सुशीला. आपण जे दही वापरलं आहे त्यामुळे सुशिलाची चव अजूनच छान होते. तुम्ही वापरत नसाल तर नक्की एकदा सुशिलामध्ये दही टाकून पहा. वरतून लिंबू घ्यायची सुद्धा गरज पडणार नाही. पण तुम्ही दहीच खात नसाल तर थोडं 2 चमचे लिंबाचा रस टाकला तरी पण चालतं. वरतून काही घ्यायची गरज नाही. खमंग असा आपला सुशीला झालेला आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
我的。